Hello friends, good morning, welcome to our new vlog. आता माझे सगळे कामं वगैरे आवरून झालेले आहेत. आत्ता साडे दहा वाजलेत. हे पहा आभाळ बघा कसं झालेलं आहे. एक मिनटं.
दुरुस्त करू लागा मम्माकडे पाय एकदा.
शेगडी खराब झाली का आपली?
ते म्हणा मॅडम शंभर रुपये लागतील म्हणा एक एक.
शेगडी नीट करायले तुम्ही? हो हो, लागू द्या लागू द्या. हा देतो आम्ही शंभर रुपये तुम्हाला.
आणि
हो हे घ्या मामा, हे घ्या.
हा, ते पैसे द्या.
धरले का?
हं.
हा छान नीट करा हा, तू आणि बाबा मिळून.
आणि अशा दोन सामान घेऊन या म्हणा.
बरं ठीक आहे, द्या.
नवीन घेऊन या. आणि उद्या या म्हणा शेगडी.
बाय दादा. काय घेऊन येतो तू? बापरे, मला पण आण हा. आई चला आता आपण आईला बोलू. आई तुम्हाला कसं वाटायला मी व्हिडिओ सुरू केले पुन्हा तर?
लय छान वाटायला, खूप छान.
आता थांबू द्यायचं नाही ना, आता मला व्हिडिओ बनवायला सांगायचं की रोज.
नाही, सग सग सगळे काम करून व्हिडिओ करून राहिली.
साडे दहा वाजलेत तरी पण किती सारा आभाळ आलेले. आणि माझ्या दीदीला थोडीशी सर्दी झाली आहे, तर तिला मी औषध घेण्यासाठी वर आले. आणि हा माझा दुसरा चहा आहे. वातावरण बदललं ना की छोट्या मुलांना खूपच जपावं लागतं. तिला सर्दी झाली आहे तर एकदा औषध घेऊन जाते, तिला औषध देते. आणि आज आहे दीप अमावस्या आहे, आज दीपपूजन करायचं आहे. आता माझी आंघोळ वगैरे बाकी आहे, तर एकदा आंघोळ करते. राघव गेलाय वडे आणायला त्याच्या पप्पांसोबत. आंघोळ वगैरे करते, पूजा करते. आज गुरुवार पण आहे, मला माझा अध्याय पण वाचून घ्यायचा आहे. तर चला मग आपण भेटूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पप्पासोबत जाऊ बोल ना. आता आपण शंभो करणार आहे. आणि आज काय करायचं बाळाला? ओवाळायचे ना, दिवे बनवायचेत ना आपल्याला आज. बनवायचेत की नाही? तू बनवू लागतो का मला दिवे? फोन नाही बघायचा बाबा, आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे ना. मग फोन आपल्या फोनमध्ये व्हिडिओ कोण बनवेन आपण जर फोन बघितला तर? हाय कर मग एकदा सगळ्यांना, हाय कर कर ना एकदा. तू करतो ना, तुला येते ना हाय करता? कसं करायचं असते हाय? हा केला राघवनी सगळ्यांना हाय. या म्हणा मी वडा खायलो, वडा खायला या म्हण बरं.
बोल ना. बरं तसं नाही रडायचं, देते. तुला कुठे जायचं बाबासोबत? राघवला आमच्या घरात बसा वाटत नाही हो ना बाळा? प्लॉटवर जायचंय का बाबांसोबत? हं? आता येते बाबा. बघ तुझे हंबा आले तिकडे. आम्ही कुठेही गेलो तरी आम्हाला ही आमची गाय लागतेच खेळायला, हो ना बाळा? दीदी झोपली, मी आंघोळ करून घेते, पूजा करायची आहे मला, लेट व्हायला लागलाय. तू लवकर येतो ना वापस घरी? हं? शंभू करायची आहे ना तुला? करायची की नाही? बरं, तुझी चप्पल आणून देते एकदा वरतून, चप्पल घालू. ते बघ पाऊस आला तर कसं झालंय बघ सगळीकडे, चिक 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 सगळी, हो ना? देश टप्पा मीना देणार का देशमुख आश्रितावर डोळा तुमचा असे बदला. आलेली आहे मी वरती साठी. राघव, राघवचे पप्पा आणि दीदी झोपलेले असतात. तर आता पसार वगैरे आवरून घेते आपण, आवरून झाल्यावर मग भेटूया. आज दोन्ही बाळ माझे पारशी आहेत, दोघांना बरं वाटत नाहीये म्हणून, हो ना बाळा? चला आता आपण पसार आवरूया. ते म्हणजे दीदी आपली कशी करेल, तिला पण बोलायचं आहे आपल्यासोबत. मी आता पसारा झाला बऱ्यापैकी आवरून आणि उद्या आम्ही मामाच्या घरी जाणार आहोत राघवच्या पंचमीसाठी, तर त्यासाठी पण मला बॅग भरून घ्यायची आहे. तर बाळ झोपले, तर आता पटपट काम होतील. इथे राघव खेळत आहे माझ्या बाजूला बसून आणि ते बॅग ठेवलेली आहे. एकदा पसारा पटकन आवरून घेते आणि बॅग भरून घेते. राघव मामाच्या घरी जायचं? राघव, राघव, <laughs> राघवला हसायला यायला. चला मग आपण बॅग भरू, पसारा आवरते मी. माझं कपाट एवढं भरलंय की साडी एक साडी काढायला गेले ना की सगळ्या साड्या पडतात. आता एखाद दिवशी निवांत पसारा आवरून घेईन. आता मला बॅग भरायची आहे, त्यासाठी मला कुठल्या कुठल्या साड्या घ्यायच्यात ते मी यातून काढून घेते. चला तर मग आज आहे दीप अमावस्या आहे आज, तर मी त्याच्यासाठी दोन्ही बाळांसाठी एकदा दिवे बनवत आहे कणकेच्या पिठाचे आणि त्या दिव्यांनी औक्षण करणार आहे. देवाची पूजा वगैरे तर सकाळी झाली, दिवे वगैरे लावले होते आणि आता आपण कणकेच्या पिठाचे दिवे बनवणार आहोत. हे बघा, ते मी पीठ घेत आहे, आता त्याचे दिवे बनवते. राघव, आई आणि पप्पा नवीन जागेवर गेलेत, मी पण गेले होते पण बाळ उठलं होतं त्यामुळे मी परत घरी आले. आणि आता दिवे वगैरे बनवू, औक्षण वगैरे करू. चला तर मग व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
Hello friends, welcome back to our new blog. Ramakrishna Hari. कसे आहात? आत्ता वाजले आहेत, हे बघा, साडे दहा वाजत आहेत, पाच मिनटं बाकी साडे दहाला. आणि आज आहे पंचवीस तारीख. तर आज आम्ही जात आहोत मामाच्या घरी राघवच्या. तर मला माझे बहीण भाऊ घ्यायला येणार आहेत आणि भैया वगैरे मोठा ते घ्यायला येणार आहे. मग आम्ही जाऊ. आता माझ्या आंघोळ बाकी, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता एकदा जेवण करते, आवरते आणि मग निघाल्याच्या नंतर आपण भेटूया. माझं झालेलं आहे आवरून, लेकरांचं पण आवरलं आहे मी, बॅग वगैरे भरून झालेले आहेत. ये वरती चाल. आता तुम्हाला तिकडचे व्हिडिओज पाहायला मिळतील. हे बघा, हा आहे आमच्या किरायदारांचा मुलगा राघवचा नवीन फ्रेंड. ये रे शिव, शिव ये. हे पहा, हाय शिव, शिव हाय कर, हाय हाय.
हाय.
<laughs> कुठे चालला राघव तू?
मी मंगल चाललो.
मंगल कार्यालयात चालला का? बर. आणि मामाच्या घरी
आता उद्या चाललो.
उद्या चालला?
मी पण चाललो.
ठीक आहे, आपण जाऊ मग. हा, बाय करा सगळ्यांना एकदा.
हो.
बाय आई.
हो माय गो, कशी पाया लागली गो माय ग.
ते थोडं हां,
बरं का, लेकराला जीवाचे जतन सांभाळायचं हा.
मग जाता जाताच टाकणार लागेल त्या तळण्यात टाकून द्या.
हो.
बाय बाय आई.
हो बाय, मी टोपी Then माय.
आईला पद एक
आई तुम्ही
थांबा, आईला त्याला भेटू द्या.
निघलो आपण मी.
हो चलो, आज येणार आहे गजानन महाराजांची दिंडी.
तुलो.
हे बघा कसे पोस्टर लावलेले आहेत. पण आम्हाला आजच जायचं काम पडलं, त्यामुळे आम्ही आजच निघालो. हो ना बाळा?
खाऊ.
इथं आमच्या प्लॉटच्या इथे पण किती मोठं पोस्टर लावलेलं आहे, हे बघा. चलो, मुक्कामी थांबते दिंडी. आणि वारकऱ्यांसाठी बघा किती छान सोय केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त पण आहे. आणि हे विक्रेते लोक पण आलेले आहेत. आता इथं खूप दूर दूरून खेड्यापाड्याचे लोक येतात दर्शनासाठी. हे बघा, हे पोलीस लोक सगळे फुग्यांवालेच जास्त लोक आलेत. हा, चला निघालो आम्ही. आली माऊ घ्यायला, मामा पण आलाय आणि राघव आणि मी इथे बसलो. चला म्हण राघव, चला आमच्या मामाच्या गावाला.
लता, आपण कुठे चाललो?
मामा.
पोचलेलो आहोत आम्ही आत्ता घरी. खूप उशीर झाला आहे म्हणून आणि लेकरं पण खूप बेजार करत होते म्हणून काही शूट केला नाही. आता बाकीचा व्हिडिओ उद्या भेटू आपण, उद्या बनवते पूर्ण. तोपर्यंत बाय बाय. राघव बाय कर.
बाय.
आणि आम्ही राघवच्या इथं पण गाई घेऊन आलेलो आहोत. दाखव बाळा तुझी गाई. चलो पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.